दे श्रीमती अदिती तटकरे यांना विनंती करते त्यांनी उपस्थित महाराष्ट्र राज्य शासनामार्फत शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या या सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या आपल्या देशाच्या सन्मान्य महामहीम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू मॅडम व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या राज्याचे महामहीम राज्यपाल माननीय श्री सी पी राधाकृष्णन साहेब व्यासपीठावर उपस्थित असणारे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्री रामदास आठवले साहेब राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व्यासपीठावर उपस्थित असणारे माननीय गिरीश महाजन साहेब माननीय श्री संजयजी बनसोडे साहेब उपस्थित सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येनी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी आजचा दिवस तुम्हाला सर्वांसाठीच खरोखर ऐतिहासिक आहे कारण आज या लातूरच्या पवित्र भूमीवर महिला सक्षमीकरणासाठी एक मोठा सोहळा साजरा होत आहे आणि त्यासाठी भारताच्या महामहीम राष्ट्रपतींच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचा हा सन्मान होत आहे याचा आम्हाला अत्यंत मनापासून अभिमान आणि आनंद आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब

साठ लाख से भी अधिक हमारी माता बहनों को इस योजना के अंतर्गत लाभ मिल चुका है और जल्द ही दो करोड़ पचास लाख से भी ज़्यादा महिलाओं का धे अभी हम साध्य करने वाले हैं इतने कम समय में लाभार्थी महिलाओं को उनके बैंक अकाउंट में डीबीटी द्वारा राशि जमा होने की यह देश की किसी भी राज्य की एकमे योजना ये है महिलाओं के विकास में हमारे सरकार सरकार ने हमेशा से प्राथमिक ध्येय रखा है और उसे पूरा करने में हमें कोई हम कोई भी कसर नहीं छोड़ेंगे आज महिला एवं बाल विकास विभाग के ओर से लेक लाड़की योजना पिंक रिक्शा योजना मुख्यमंत्री माझी लाड़की बहन योजना हम बहुत ही यशस्वी रूप से यहाँ पर शुरू हमने शुरू की है इतना ही नहीं महिलाओं को समाज में अधिक मजबूत स्थान देने के लिए और महिलाओं का सम्मान बढ़ाने के लिए हमने और हमारे महायुति के सरकार ने माँ का नाम अपने बालक के नाम सहित बंधनकारक करने का निर्णय लिया है ऐसा ऐतिहासिक निर्णय लेने वाला महाराष्ट्र ये एकमेव राज्य है और आगे भी महिलाओं का सम्मान करने में हमारा राज्य और महायुति की सरकार ये प्रयत्नशील है महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रत्येक पातळीवर आम्ही प्रयत्न करत आहोत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही महिला उद्योग आर्थिक स्वावलंबन शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रात अधिकाधिक संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत आज लातूर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जवळपास पाच लाख चाळीस हजार पेक्षा अधिक महिलांना आपण लाभ देण्यामध्ये यशस्वी ठरलेलो हो। आहोत आणि पुढच्या कालावधीमध्ये या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री तुमच्या सगळ्यांचेच लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री व तुमच्या सर्वांचे दुसरे लाडके भाऊ आदरणीय फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर आपले उपमुख्यमंत्री आणि तिसरे लाडके भाऊ अजित दादा यांच्या नेतृत्वाखाली महिला व बाल विकास विभागाअंतर्गत ही योजना अधिक प्रभावीपणे यशस्वी करण्याचा प्रयत्न हा विभाग म्हणून आम्ही करणार आहोत आज खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांसाठीच हा एक ऐतिहासिक क्षण आहे की आपल्या सर्व लाभार्थ्यांना आपल्या देशाच्या सन्मान्य महामहीम राष्ट्रपतींच्या हस्ते आज पुरस्कार देण्यात आला आणि लाभाचं वाटप करण्यात आलं आणि इतकंच नव्हे तर त्यांचा साडी देऊन सुद्धा सन्मान करण्यात आला खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं आपल्या सर्व माता भगिनींचं देशामध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या आपल्या राष्ट्रपती मोदयांच्या हस्ते आपला हा सन्मान होणं आपल्या सर्वांच्याच आयुष्यातला एक सुवर्ण क्षण आहे आणि तो सुवर्ण क्षण साजरा करण्याची मला संधी मिळाली याबद्दल मी आभार मानते धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र